नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तयार ब्लाऊजवरती साध्या सुईनं सुंदर असं आणि कमी वेळेमध्ये होणारं वर्क पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. कोणत्याही टेलरकडून तुम्ही ब्लाऊज शिवून आणू शकता आणि हा व्हिडिओ पाहून घरच्या घरीसुद्धा तुम्ही वर्क करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. ब्लाऊज शिवलेला घेतलेला आहे पहा, तुम्ही सुरुवातीला पाहिलेच. आता हे गहू मणी घेतलेत, ब्लाऊजच्या मॅचिंगचा धागा घेतलेला आहे आणि आता हे गोल्डन मणी आहेत. तुम्ही या मण्यांची साईज कमी जास्त तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही ठेवू शकता. सुईमध्ये डबल धागा वळवून घेतलेला आहे, म्हणजे आपण बटन किंवा हुक लावण्यासाठी जसा सुईमध्ये धागा वळवतो त्याच पद्धतीने सुईमध्ये धागा वळवून घ्यायचा आहे. आता मी एका साईडला वर्क केले ते दाखवते तुम्हाला. याच पद्धतीने आपल्याला वर्क करायचं आहे. ही पहिली स्टेप आहे, याच्यानंतर आणखीन थोडं वर्क पुढं आपल्याला करायचं आहे. आता सुरुवातीला पहा, उलट साईडहून सुलट साईडला आपल्याला सुई घ्यायची आहे. आता सुई घेतल्यानंतर इथे गाठ घालायची. जसं आपण बटन लावून झाल्यानंतर किंवा हुक लावून झाल्यानंतर गाठ घालतो त्या पद्धतीची गाठ घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला धागा जो आहे तो फिक्स बसतो. आता ह्याच्यामध्ये गहू मणी वळवून घ्यायचा आहे. सुरुवातीला एक गहू मणी वळवला. आता क्रॉसमध्ये परत सुई जी आहे जिथं गहू मण्यांचं अंतर संपतं तिथून उलट साईडला सुई घ्यायची आहे. आता परत उलट साईडून सुलट साईडला घ्यायची, परत एक गहू मणी त्याच्यामध्ये वळवून घ्यायचा आणि जिथं गहू मण्याची साईज संपते क्रॉसमध्ये डिझाईन बनवतोय आपण, तर तिथून सुई परत उलट साईडला सुई घ्यायची आहे. आता मी तुम्हाला दाखवले पहा, पुढंसुद्धा मी तुम्हाला आणखीन दाखवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल कशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आता ही आपली क्रॉस डिझाईन झालेली आहे पहा. परत सुई आहे ती उलट साईडला घेतल्यानंतर सुलट साईडला घ्यायची आणि परत गहूमणी वळवून घ्यायचा आहे. आता गळ्याकडच्या किनारीकडच्या साईडला जिथं गहूमण्यांचे अंतर संपतं क्रॉसमध्ये तिथून सुई आहे ती उलट साईडला घेतली पहा. आता या दोन गहूमण्यांच्या मध्ये जे अंतर आहे गळ्याकडच्या साईडला तिथून सुई आहे ती सुलट साईडला घेतली आणि आपला हा गोल्डन मणी आहे तो ओवून घेतला आणि सुलट साईडून उलट साईडला ही सुई घेतली पहा. आता ही डिझाईन जी आहे ती आपल्याला अशी दिसते. आता ही गहू मणी जिथं गळ्याकडच्या साईडला अंतर संपतं तिथून मी सुई परत वरती घेतलेली आहे आणि परत त्याच्यामध्ये गहू मणी असा ओवून घ्यायचा.
आणि आता समोर क्रॉसमध्ये सुई आहे ती उलट साईडला घ्यायची. ही डिझाईन अशी बनत जाते. आता जिथून आपण सुई उलट साईडला घेतलेली आहे तिथूनच सुई मी वरती घेतलेली आहे. पहा, परत एक गहू मणी घेतला आणि आता आपल्याला गळ्याकडच्या साईडला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता या दोन्ही गहू मण्यांच्या मध्ये जे अंतर राहतं तिथं आपल्याला मणी वळवून घ्यायचा आहे. आता सुई जी आहे ती उलट साईडून सुलट साईडला घेतली. आता मणी वळवून घेतला आणि सुई आपली आहे ती उलट साईडला घ्यायची आहे. आता गहू मणी गळ्याकडच्या साईडला आहे तिथून सुई वरती घ्यायची आणि परत गहू मणी घ्यायचा आणि आपल्यासमोर क्रॉसमध्ये गहू मण्यांचं अंतर संपतं तिथून सुई आहे ती उलट साईडला घ्यायची. आता जिथून गहू मणी घेतलेला आहे तिथून परत सुई सुलट साईडला घ्यायची, परत एक गहू मणी वळवून घ्यायचा आणि गळ्याकडच्या साईडला किनाऱ्यावरती क्रॉसमध्ये सुई जी आहे ती उलट साईडला घ्यायची. दोन्हीच्यामध्ये अंतर राहतं तिथं अशा पद्धतीनं मणी वळवून घ्यायचा आणि सगळी डिझाईन या पद्धतीनं करून घ्या. आता इथे लास्टला पहा मी गाठ घालून घेतली आणि धागा कट करून घेतला. आता ही डिझाईन आहे ती अशा पद्धतीनं दिसते. आता गळ्याकडच्या साईडला सुद्धा पहा मी केलेली आहे, निम्मी केली होती आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवातीपासून गळ्याच्या किनाऱ्यापासून दाखवली की अशा पद्धतीनं तुम्ही करत गेला तरी चालतं. आता इथं पहा परत दाखवते मी. गहूमणी वळवून घेतला, आपल्यासमोर ठेवलेला आहे. पहा जिथं अंतर संपतं तिथून सुई खाली घ्यायची आहे. सुई खाली घेऊन क्रॉसमध्ये वरती घ्यायची गळ्याच्या किनाऱ्यावरती आणि परत एक गहूमणी आपल्याला वळवून घ्यायचा आहे. आणि पहिला गहूमणी जिथं संपला होता तिथून सुई आहे ती उलट साईडला घ्यायची, म्हणजे अशी क्रॉस आपल्याला डिझाईन मिळते. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता जिथं दोन्हींच्यामध्ये अंतर राहतं तिथं आपल्याला मणी वळवून घ्यायचा आहे. ही डिझाईन दिसायला जितकी सुंदर आहे तितकी बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही डिझाईन बनवू शकता. सांगितल्यापेक्षा बघितलेलं जास्त लवकर समजतं. आता पूर्ण गळ्याला याच पद्धतीने डिझाईन बनवून घेतली. आता तुम्ही पाहू शकता ही डिझाईन आपली बनलेली आहे. आता पुढं जे आहे ते आपण पुढची स्टेप करणार आहोत. हा तयार ब्लाऊज होता आणि मी शॉर्टमध्ये ह्याचा व्हिडिओ टाकला होता.
ब्लाऊज कसा दिसतो यासाठी. तर बरेच कमेंट होत्या की तुम्ही लाँग व्हिडिओ लवकर अपलोड करा, कशा पद्धतीनं बनवलेलं आहे. आता मी इथे त्रिकोण शेपमध्ये कुंदन घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप बदलू शकता किंवा कुंदनचे जे कलर आहेत गोल्डन, सिल्वर ते वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि जिथं आपण आता कुंदन चिकटवणार आहोत तिथं तुम्ही मनीसुद्धा वापरू शकता. जसं सुरुवातीला मनी स्टिच करून घेतलेला आहे त्याच पद्धतीने इथंसुद्धा मनी स्टिच करू शकता. आता B7000 हा आपण ग्लू घेतलेला आहे. ह्यांना काय होतं, पटकन चिकटतं आणि लवकर अजिबात निघत नाही. आता दोन्हींच्या मध्ये जसं मण्याला अंतर राहतं तसंच त्या साईडला सुद्धा अंतर राहतं, तिथं आपण हे कुंदन चिकटवून घेणार आहोत त्रिकोण शेपमध्ये. तुम्ही पाहू शकता मी थोडासा ग्लू लावून घेतलेला आहे आणि तिथे हे कुंदन आहे ते चिकटवून घेत आहे. आता पूर्ण डिझाईन केलेली आहे, तिथं आपल्याला हे कुंदन पूर्ण गळ्याला चिकटवून घ्यायचं आहे. आता त्यांनी बाहीला डिझाईन नको म्हणून बोलले होते, फक्त फ्रंट साईडला आणि पाठीमागं इतकीच डिझाईन बनवा म्हणून सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं मी बनवलेली आहे. तुम्हाला जर बाहीवरती डिझाईन बनवायची असेल तर सेम याच पद्धतीनं तुम्ही बाहीवरतीसुद्धा वर्क करू शकता. आता हे साध्या सुईनं तयार ब्लाऊजवरती वर्क केलेलं आहे आणि खूप सुंदर सोबर असं हे डिझाईन दिसतं. अजिबात आपण म्हणतो ना की जास्त आपल्याला डिझाईन नको आहे किंवा झगामगा असं नको वाटतं, तर हे खूप सुंदर डिझाईन नाजूक असं दिसतं आणि दिसायलासुद्धा खूप भारी वाटतं, रीच एकदम वाढतं. क्लायंटला खूप आवडलं आणि खूप ब्लाऊज हा फिटिंगला अगदी परफेक्ट बसला होता त्यांना आणि डिझाईनसुद्धा खूप छान दिसत होती. आता पूर्ण गळ्याला मी हे चिकटवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आता सगळे कुंदन चिकटवून झालेले आहेत, आपली डिझाईन तयार झाली. ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर असा दिसतो. आता ह्याचे गोंडे जे आहेत ते अशा पद्धतीनं बनवून घेतले होते. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओ.